नमस्ते मित्रांनो, आपल्याला पावसाळी पर्यटन करण्याची इच्छा असेल त्यासाठी अत्यंत चांगलं राधानगरी वाईल्ड लाईफ सेंच्युरीमध्ये एक खास धबधबा आहे, राऊतवाडी धबधबा असे याचं नाव आहे. आपण पाहू शकता फेसाळलेलं पाणी, अत्यंत निसर्गरम्य असं ठिकाण आणि कोणताही धोका नसताना व्यवस्थितरित्या आपण इथं आरामात पोहोचू शकता. त्यामुळे ज्यांना राधानगरी तालुक्यामध्ये पावसाळी पर्यटन करण्याची इच्छा आहे त्यांनी निश्चितपणे राऊतवाडी धबधब्याला जरूर भेट द्या. अगदी रस्त्यापासून सहजपणे धबधब्यापर्यंत जाता येईल इतक्या सोयीसुविधा तिथे चांगल्या पद्धतीनं केलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितपणे या धबधब्याला जरूर भेट द्या. अगदी ऑक्टोबरपर्यंत हा धबधबा तुम्हाला पाहायला मिळू शकतो आणि त्यानंतर मात्र तो लहान होऊन निघून जातो, कमी होतो. त्यामुळे जरूर ह्या धबधब्याला भेट द्या, पावसाळी पर्यटनाचा आनंद घ्या.